बघितलं का डोळा बघा.
मुझे नहीं दिख रहा.
अच्छा.
क्या है सोना वो?
<laughs> डो- ए, सर पे लग गया. अरे ते चल चल मिट्टी बहुत आय.
क्या करते हैं? देखो, मैं उतर भी सकती हूँ.
बघितलं? देखा, मैं उतर सकती हूँ, चल सकती हूँ. हम्म.
देखो, उतर भी सकती हूँ.
हम्म.
देखो, मैं उतर भी सकती हूँ.
है तू बहुत है सगळ्याला येड्यात काढणार तू. नमस्कार सर्वांना. तर अं, आता ना आम्ही जाऊन आलोय आणि ड्रेस वगैरे चेंज केलेला आहे. आणि कशा आहात तुम्ही? तर चला, हा व्हिडिओ बघा. मला एवढा हसा येतो का नाही, आता मी एडिट करत होते, एवढा हसायला आलंय. गायू एवढी चमत्कार आहे, एवढी चमत्कार. आणि उद्घाटन चालू होतं म्हणून अं, काय काय आहे गायूला दाखवण्यासाठी घेऊन गेलेलो आम्ही, मी आणि अं, गायूचे पप्पा, कारण सोनू पिलू दुसरीकडेच आहेत आणि मी जातच नाही डेली बाहेर. पण म्हटले जय चल, नवीन आहे तिकडे, तुला दाखवून आणतो. तर चला म्हटलं जाऊ आपण. पण तिथं गेल्यानंतर गायूची चमत्कारी बघून का नाही, ती किती कॉन्फिडन्स, म्हणजे कॉन्फिडन्स इतकं असताना तिचं चूक झाली तरी चूक आहे म्हणून दाखवत नाही. आणि व्हिडिओ बघा, तुम्हाला समजल कुठं लागल कुठं काय नाही, तरी पण ती वाक्य चेंज करते. त्याचं जो चेहऱ्याचं हे आहे ना, म्हणजे ती दिसतं ना, ती लगेच म्हणजे आपल्या चेहऱ्यावर कळतं तिच्या, पण ती तो म्हणजे आवाजातून दाखवत नाही कधीच. तर तुम्ही बघून घ्या. मी आता एडिट करताना पण खूप हसली, काल पण खूप हसली बरं का. तर चला, हा व्हिडिओ बघा तुम्ही, नक्कीच बघा. सचून आलंय खेळायला, सचून खेळतोय. दुसऱ्या पार्कमध्ये, न्यू न्यू पार्कमध्ये आलेलो आहे आम्ही. तर तुम्हाला सगळं हे करून दाखवते. हाँ, कहाँ जा रही है? देखो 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 देखो, कहाँ से घुस रही है, देखो. गाईसाठी आला आणि गाईचा आज फॅशन पप्पानी केलेला आहे. तर हे बघा इकडे, हे जाऊ बस म्हटलं की नको म्हणते. किशोरी, उधर चल, उधर बैठते चल. तर इथं नवीनच आहे.
वो देखो बच्चे कितने अच्छे खेल रहे हैं.
तिकडं आहेत बसले.
वो देखो.
हे बघा किशा बघ, ए किशू, ते पप्पाच्या आता पप्पा तिथून हल्ले का नाही, लगेच हलणार बघा तिथून. किशा बघा बघा, ते लगेच हलल तिथून. क्या हो गया? बघा कसला खेळ असेल, ती लई घाबरती, गर्दीला घाबरती ना.
नहीं नहीं, मिट्टी में हाथ नहीं लगाना.
हे जेव्हा मला लय आवडतंय बसवायला, पण बसना ना. पण पंडित इथं कागद बिगद किती आलेला आहे, कोण कचरा साफ करत नाही वाटतं. नवीन नवीन हे बघा, सगळं पप्पा शिकवत आहेत.
ये देखो, एक पैर इसमें डालना है.
<laughs> बघा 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 बघा.
हाँ, चलो. हाँ, जाओ आराम से. हाँ
हा बघा तिचं हेअरबँड लय तिचं.
हाँ, अभी किस लिए आ रही है?
बघितलं का, गायीचा खेळ नवीन नवीनच असतो.
नहीं, ऊपर ऊपर से आना है.
ऊपर से आना है, हाँ, इसमें से.
हाँ, एक पैर डालो इसमें.
अंदर अंदर इसमें से.
हाँ, उसमें से डालो, हाँ, इसमें.
ते पप्पा शिकवते, ठीक आहे.
नहीं, नीचे हाथ नहीं लगाना, इसमें से एक पैर डालो.
उस पे रखो, उस पे.
दिखाओ ना. नहीं नहीं, ऐसे इधर.
ते शिकवायला लागले.
ये काय लागलं?
ती वे ह्याला चिटकवलंय बघा. बघितलं का, लय जीवाला झोपती बाबा. बघितलं, असं येणार ती. सगळ्यात सोपं काम. बघितलं का, मांजरासारखं म्याव करतो किशा.
आजा.
हा.
दोनों पैर डालो.
बघा तिकडं. ओय, लागलं गायूला बॉल. खेळायला लागले मुलं. तू नहीं सीख पाएगी, चलो कहीं और चलते. आज आलोय नवीन पार्क मध्ये, तर आरडाओरडी खूप आहे. किशाचं बघा, किशा आणि पप्पाचं खेळणं. नवीनच पार्क आहे.
ऐसे मैं लूंगा ना.
म्हणलं चल जाऊ आपण फिरून येऊ थोडंसं, गायूला फिरवून आणू. त्यासाठी म्हटलं चला, नवीन नवीनच बघायला भेटलं. मग गेलो.
चढ़ो ऊपर. एक इसको पकड़ना, एक हाथ से ऊपर पकड़ो.
मुलं खेळायला लागले. आपल्या गेटच्या इकडं अं, बँकेच्या साईडला आले ना.
कैसे चढ़ोगे? जाओगे अंदर?
किशाचं वेगळंच असतं हे बघा.
नहीं, हम जा रहे हैं अभी.
ती बघा, कोण बोला आता अंदर. बघितलं का, बघितलं? पप्पाचा जीवच थांबत नसतो. पप्पा आहे.
आ जाओ ना.
माझा डेली येतात घेऊन खेळायला. डेली येतात घेऊन. मैंने बोला था ना, कितना इजी है. ते पप्पांना शिकवतंय बघा. मैंने बोला था ना. क्या किया?
आ जाओ इधर इधर.
बसा. पप्पाला मी शिकवलं म्हणतोय. दुसरीकडे चालले. किशा, चलो. हे बघा काय आहे. मस्त आहे का नाही?
कहाँ बैठो?
पण किशा जात नाही ना. हे बघा पप्पाला.
उधर ही. ये देखो ये.
हे बघा, पप्पाला घेऊन फिरतो. मुलं किती छान खेळायला लागले. सोनू पिल्लू दुसऱ्या पार्कमध्ये गेलेले आहेत. ह्याच्या बस म्हटलं किती घाबरते पुरं, किती कालवा करायला लागले, ट्याव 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 करवायला लागले तर म्हणून.
ये खेलो.
हम्म.
हा बघितलं, सगळ्याच्या कोपऱ्या कोपऱ्यात प- पळती. हे नको ते नको. बघितलं का? पप्पा जाणार आता. आ, गाईचं कुठलंच म्हणणं लागत नाही. बघा कुठ हे त्यात पण नको म्हणतोय आता पप्पाला. तिथं नेलं पुढं.
कहाँ?
बघा, आता इथं आणले, आता तिकडं नेऊन चालले.
हाँ, वो क्रिकेट खेल रहे हैं।
टूट गया वो. भैया लोग क्रिकेट खेल रहे हैं. बघितलं?
उसको बोल दे
व्हॉलीबॉल बघितलं का? कोण क्या खेल रहे?
वॉलीबॉल नहीं बेटा।
बॉल खेल दे
अच्छा, ओढणी कुणाची राहिली काय माहिती, सोडून जातात बायका.
वो बॉल बॉल
ही पडलेली ओढणी आहे काळी.
अभी दूसरे
हम्म. बघा किशा खेळले कुछ तो नाही. बघितलं का? ते बघा, मुलं किती छान खेळायला लागलेत. गाईला काय पाहिजे असेल? एवढी छान छान जागा आहे खेळायला, तर गाई नकोच म्हणते. का बघितला? भूल गए हो क्या पापा म्हणते. त्यांना शिकवते. बघितलं? जिम करायचं म्हणते. बघितलं? क्या कर रही है? बोला मैं जिम कर रही हूँ. बता दो सबको, बताओ क्या कर रही है.
टच कर रही हूँ मैं
हे बघा, मी शिवल्याला टॉप. अच्छा, जिम कर रही हो. तुली पॅन्ट नाही घातली घातली हा फुल टी शर्ट घालून येत होती जबरदस्तीने कपडे. अच्छा, क्या उसमें से जा सकते? दिखा दो तो एक बार कैसे जा सकते. असलं बघणार ती नुसतं. डेली जाते, मीच येत नाही आणि आज मला घेऊन आले.
मैं तो
इकडं बघा, दुसरा एरिया आहे हा. बघितलं का? बघा
क्या
बघा, टूट गया.
टूट गया ना वो?
ती बघा, तुटलेलं झुल्याला दाखवते. बघितलं का? ते पोरगानं आता बॉल मारला त्याच्या मागं. बघा, ते झुला तुटलाय पलीकडे. ते व्हाईट कलर टी शर्ट वाला गेला बघा, तर तुटून पडलाय त्याला. म्हणजे चालतंय म्हणते. बघा,
चले गया मुझसे। ओके
ऑर्डर देणार फक्त ती. बघितलं का? डोळा बघा.
मुझे नहीं दिख रहा
अच्छा, कैसे बघितलं? कसे आग करते उसको? आग को कैसे करते? ऐसे ऐसे कर रहे थे ना, ऐसे ऐसे कर रहे थे ना, कैसे?
ये देखो
हाँ,
देखो
अच्छा, चल रही है, चढ़ रही है. अच्छा, आज गब्बर सिंग झाला तो. बघितलं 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 का?
रुको रुको,
कुठं जात असेल तिकडं, काहीच नाही. पी उधर है ना म्हणती.
ऐसे करते हैं ऐसे
आ, कैसे करते? हा, बघितलं का? धुवून शिकवते हे मला. बस कहाँ जगह आहे मला इथं बसवायला?
जगह ना देखो उधर है ना एक
अच्छा, असल्या जाग्यावर आणणार. ती पडल की ती ह्याच्यातच ठेवलंय.
ऐसे बैठो, ये भी पीछे अभी बैठो.
अच्छा, गर्मी.
नहीं.
अच्छा.
फिर इससे, फिर इससे, फिर इससे, फिर
मुली खेळायला लागलेत इथं. ह्या अशी पण जागा आहे, खूप छान छान आहे. चाललेलं आहे, नवीन बनाय चाललंय हे, त्यामुळं आम्ही बघायला आलोय. नवीन चाललंय. ठीक आहे. हे बघा, सगळी कामं चाललेत. कागद ही वगैरे काढून म्हणजे नवीन फिट फिट करायला लागले. ही दिसत नाहीत का? हे कामं चाललेत उकरा वाकरीचं, म्हणजे नवीनच. हे बघा, इथं ठेवलेलं आहे दगड, म्हणजे बसू नका कोणी.
उधर देखो.
हा हा चाललेले आहेत खूप सगळे.
क्या है सोना वो?
<laughs> डो- ए, सर पे लग गया. बघितलं का? नवीन ए लग जाएगा, नवीन आहे. आ रुक गई है पंडित, रुक गई.
मैं तो
बघितलं का? या पश लग गई, सर पे लग गई.
खुशी हो रही है.
बघितलं? पायाला काय कचरा नको.
खुशी हो रही है.
अभि हे जाऊ चालणार बघा, हे जाऊ चालणार ती.
देखो, मैं उतर भी सकती हूँ.
बघितलं? देखा, मैं उतर सकती हूँ, चल सकती हूँ. हम्म.
देखो, उतर भी सकती हूँ. देखो, मैं उतर भी सकती हूँ.
है तू बहुत सगळ्याला येड्यात काढणार तू.
घाबरायला लागले.
ती घाबरायला लागली आणि बळण अशी करते तिचं, म्हणजे ती पॉइंट घावून देते का, घाबरती म्हणून. मी अजिबात म्हणजे चेहऱ्यावर दाखवत नाही की ती घाबरली. मैं उतर सकती हूँ, मैं चल सकती हूँ. बघितलं का ती असे करते? बघितलं का? अशी करते बळण. बघितलं का? पण कुठली गोष्ट येत नाही म्हणून असं बोलून म्हणून अशी वा वागत असती. कोण बोलण्यात किती कॉन्फिडन्स आहे बघा तिच्या.
मैं जा रहा हूँ.
अरे ते चला चला, मी ते बोल आय.
दबा.
बघितलं का?
नहीं की अशीच आहे.
हा, पण ती आपल्याला किती शिकवत होती. अच्छा, सायकल बघा, सायकल उलटी झाली म्हणून पळायला लागली. हा, रुक जा, रुक जा. सायकल, सायकल देखो. ती सायकल बघा, नवीन नवीन चालले तर फिट करायचे.
दूसरा साइकिल, वो वाला साइकिल, ये साइकिल और ये साइकिल है.
अच्छा, सायकल पे तो बैठा ही नहीं तू रे संजोज.
और दोनों बार मैं तो पैर
हा हा भैया, सायकल वर जाणार. काय करते बघू. गिर जाएगी. लागलं परत. बघितलं का? पळाली बाबा पप्पाकडं. इधर आ जा. लागलं की पळती, लागलं की पळती. ए किशा, आ जाओ. तिथं बसले. बघितलं का?
वापस आएंगे हो क्या?
क्या क्या?
बच्चे नहीं होंगे ना, वापस फिर वापस आएंगे हो क्या?
अच्छा, ओके ओके. चल, आता तिला गोड बोलून न्यायला लागलोय आम्ही. बघितलं? पप्पा पप्पा कर. बघा कसं करते, पप्पा पप्पा.